सोलापूर जिल्ह्यात ट्विस्टर ट्विस्ट समोर येत आहेत. येथे महाविकास आघाडीला धक्का बसला असून शरद पवार यांचे निष्ठावंत अभिजीत पाटील यांनी भाजपला पाठिंबा दिला आहे. बुधवारी 1 मे विठ्ठल सहकारी कारखाना सभासद पदाधिकारी आणि विठ्ठल परिवाराच्या कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. या बैठकीत माढा आणि सोलापूर लोकसभेसाठी पाटील यांनी भाजपला पाठिंबा जाहीर केला. बैठकीला खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार शहाजीबापू पाटील उपस्थित होते. यावर शरद पवार यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. राज्यकर्ते कोणत्या टोकाला जाऊ शकतात याचं उत्तम उदाहरण विठ्ठल सहकारी साखर कारखाना हे आहे, असं म्हणत शरद पवार यांनी भाजपला फटकारलं आहे.
अभिजित पाटलांच्यावर कारवाईची पावलं उचलली गेली, त्यानंतर त्याने आता तिकडे नाईक निंबाळकरांना पाठिंबा दिला आणि फडणवीसांच्या बद्दल चांगला आता बोलायला सुद्धा लागलेत अभिजित पाटील. कसं बघताय असं जो काय अभिजित पाटलांनी
साधी गोष्ट आहे की विचारा, त्यांच्या कारखान्याची तयार झालेली साखर म्हणजे यंदाच्या वर्षी त्यांच्या कारखान्याने 10 लाख टन कटिंग केलं आणि ते कारखानदारी अडचणीतनं कशी बाहेर काढता येईल यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा केली आणि त्याच्यामध्ये लोकांचा त्यांना पाठिंबा, आम्हा लोकांच्याबद्दलची त्यांच्या मनात असलेली आस्था हे लक्षात घेतल्याच्यानंतर सत्ताधाऱ्यांनी त्यांच्यावर अनेक कारस्थानं सुरू केली. पहिलं पाऊल टाकलं त्यांनी 10 लाख टन कटिंग करून तयार झालेली साखर आहे ती सगळी साखर जप्त केली. सबंध साखर जप्त केल्याच्यानंतर शेतकऱ्यांचं पेमेंट कसं करायचं, कामगारांचं वेतन कसं करायचं, चौबाजूनी त्यांना त्या ठिकाणी अडवलं गेलं आणि मग शेवटी त्यांनी काहीतरी वेगळा निकाल घेतला. तर मी काही त्यांना दोष देणार नाही, पण जे राज्यकर्ते आहेत ते कोणत्या टोकाला जातात त्याचं हे उत्तम उदाहरण विठ्ठल सहकारी साखर कारखाना पंढरपूर हे आहे.
साहेब, ते म्हणतायत की कारखाना वाचवण्यासाठी मी भाजपला पाठिंबा देतो.
शक्य आहे, कारण माझं काही त्यांचं बोलणं झालं नाही, पण हे होऊ शकतं.
आव्हाड साहेबांनी सुद्धा असं म्हटलेलं आहे की मुंडे आणि तटकरे हे अटकेची भीती.